गोदाकाठी हिंदू धर्मियांचा उत्सव होतोय, हा त्रिखंड योग आहे आणि म्हणून 175 वर्षानंतर आलेला हा अमृत क्षण आहे आणि त्यासाठी तितक्याच ताकदीने आपल्याला सर्व तयारी करायचं आहे. आणि म्हणून आपले जे जे मागच्या कुंभमेळ्यामध्ये अधिकारी होते ते या ठिकाणी आहेत. आपले अधिकारी प्रयागराजची तयारी देखील बघायला गेले होतो. मी एकदा एक बैठक घेतली त्यावेळेस आपल्या तेव्हा प्रयागराजचा कुंभमेळा सुरू होता आणि आपले अधिकारी तिकडे जाऊन आले, कारण तो मोठा कुंभमेळा होता. आणि म्हणून अतिशय अनुभवी असे आपले अधिकारी आहेत. या ठिकाणी 1400 एकरवर साधुग्राम उभं राहणार आहे, त्यासाठी देखील भूसंपादन आणि इतर ज्या काही बाबी आहेत त्याला देखील आपल्याला वेग द्यायचा आहे. साधू संतांच्या आखाड्यांची देखील चर्चा करून आपण पुढे जातोय आणि म्हणून स्वच्छतेला सर्वात जास्त महत्त्व आहे. रामकुंडामध्ये आणि नदीपात्रात पाणी स्वच्छ राहील हे देखील आपण कटाक्षाने पाहतोय. ड्रेनेजची व्यवस्था होती आहे, पुरेशी मोबाईल टॉयलेट जे आहे त्यांच्या साफसफाईचं योग्य नियोजन, त्याचे नियोजन या ठिकाणी होतंय.